बातमी आहे Junnar येथून. Junnar शहराचा मानाचा गणपती असलेला श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर रविवार पेठ येथील मंदिरात काल मध्यरात्री चोरी झाल्याची घटना घडली आहे. चांदीची गणपतीची मूर्ती, देवाचे चांदीचे कान, मोदक, चांदीची छत्री आणि दानपेटीची चोरी झाली असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्यात आलाय. पोलीस उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधरी, पोलीस निरीक्षक नारायण पवार आणि त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. मंदिरामध्ये नूतनीकरणाचे काम सुरू असल्यामुळे तेथील सीसीटीव्ही कॅमेरे बंद होते आणि त्यात कालच संकष्ट चतुर्थी असल्यामुळे मंदिरात आकर्षक सजावट करत मूर्तीला दागिने परिधान केलेले होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी, पाहुयात.
आपण इथली व्यवस्थापक म्हणून जबाबदारी पाहताय, नेमकी ही चोरीची घटना तुमच्या निदर्शनास कशी आली?
काल रात्री अ, चतुर्थी काल होती, त्याच्यामुळे सगळं आवरून गेलतो, दागिने वगैरे घातलेले होते देवाला. ते झाल्यानंतर रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान लाईट बंद करून कुलूप लावून गेलेलो होतो. इथंच राहणारे जे जोशी आहेत, शेजारी राहणारे, त्यांनी त्यांना त्याला त्यांचं घराची बाहेरून कडी लावलेली होती. मग त्यांनी ते उघडलं बाहेरून आणि त्यांना देऊळ उघडं दिसलं. देवळाचं आतलंही जे गाभाऱ्याचा दरवाजा तोही उघडा दिसला. त्यामुळे ते माझ्याकडं आले सकाळी सहाला आणि मग ते आल्यावर मी बघितलं तर गणपतीची जी पाच किलोची मूर्ती आहे ती, छत्री गणपतीच्या वरती होती ती, कान गणपतीचे आणि दानपेटी हे सगळं चोरटे घेऊन गेलेले आहेत.
आता या विषयावरती अ, सकाळी पोलीस आले, पंचनामा झाला, नेमकं तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं होतं, अ, काय जबाब लिहून घेतलाय?
ते ना कंप्लेंट घेतलेली आहे. त्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे चेक केलेत. त्या ह्याच्यानुसार दोन जणं रात्री पावणे दोनच्या आसपास आलेले आहेत आणि अडीचला सव्वा दोनला गेलेले दिसत आहेत.